तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये सिडकोच्या माध्यमातून वेगवेगळ्या गृहनिर्माण प्रकल्प राबवले जातात आणि त्या प्रकल्पाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण होत असतं. परंतु आपण मागील काही दिवसापासून पाहतोय की सिडकोच्या तळोजा नोड्समधील घरांना मात्र हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही आणि म्हणून कुठेतरी तेथील घरे अद्यापही विक्रीविना पडून आहेत. असे जवळपास 3 ते 4 हजार घरे आहेत मित्रांनो, जी अद्यापही विक्रीविना पडून आहेत, म्हणजे जी जुन्या नोड्समधील आहेत किंवा जुन्या योजनेतील आहेत, तर त्यांना मात्र घरांची विक्री करण्यासाठी सुद्धा सिडकोचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता याच सिडकोच्या घरांच्या किमती कुठेतरी कमी करण्याचा निर्णय सिडकोकडून घेण्यात येणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची सिडकोची लॉटरी वारंवार काढली जाते, त्यात आपण पाहिलेलं आहे की सगळ्यात जास्त घरे ही तळोजा नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी जवळजवळ 41,000 घरे बांधण्याचं नियोजन आहे. त्याच्यापैकी 30,000 घरे ही तळोजा नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. अपकमिंग जी काही मोठी लॉटरी आहे मित्रांनो, जी केपेसाईट बिल्डर आहे किंवा जे काही शिर्के कन्स्ट्रक्शन कंपनीकडून जी नव्याने घरे बांधली जात आहेत, ज्याचं डिझाईन हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून करण्यात आलेलं आहे, तीच त्याही घरांचं काम मोठ्या प्रमाणात सिडकोच्या या नोट्समध्ये सुरू आहे. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काही काळामध्ये जी काही जुनी नोट्समधील घरे आहेत, जी काही जुन्या लॉटरीतील घरे आहेत, जी महागृहनिर्माण योजनेतील घरे आहेत, ती घरे प्रथम विकली जावीत यासाठी सिडकोचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. आणि याचाच एक भाग म्हणून या घरांची किमती कुठेतरी कमी करण्यात येणार आहेत. या संदर्भात निर्णय जो लवकरच सिडकोकडून घेतला जाईल. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जो काही तळोजा नोट्समध्ये त्या ठिकाणी वारंवार लॉटरी काढली जाते, पण हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. आपण पाहिले की म्हाडाचा जो काही बोळिंज येथील विरार येथील प्रकल्प आहे, त्याचाच प्रकल्प हा सिडकोचा जो तळोजा प्रकल्प आहे, ते दोन्ही प्रकल्पाची जवळजवळ परिस्थिती ही सारखीच असल्याचं दिसून येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही तळोजा नोड्स होता पूर्वी, म्हणजे 10 वर्षापूर्वी जो काही तळोजा नोड्स होता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झालेली असली तरी त्या घरांना मात्र हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. त्याच्यामागची काही अनेक कारणं आहेत. कारण पूर्वीचं होतं की कनेक्टिव्हिटी प्रॉपर नाही आहे, पण आता तिथे मेट्रो सुरू झालेली आहे. मेट्रो सुरू झाल्यानंतर सिडकोला असं वाटत होतं की कुठेतरी या घरांना प्रतिसाद मिळू शकतो, कारण मेट्रोचं कॅम्पेनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सिडकोकडून चालवण्यात आलेलं होतं. पण तरीसुद्धा तेथील सिडकोच्या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. कारण ही जी काही मेट्रो बेलापूर पेंधर जी काही मेट्रो आहे, त्या मेट्रोचं ज्यावेळेस काम उद्घाटन झालं त्यावेळेस अनेकांना असं वाटत होतं की नक्कीच या सिडकोच्या घरांना मागणी वाढू शकते, कारण हे जे मेट्रो स्टेशन आहे पेंधर सिडकोच्या कॉलनीला लागूनच असल्यामुळं कनेक्टिव्हिटीमुळे कुठेतरी यांना प्रतिसाद मिळेल असं बोललं जात होतं. पण मेट्रोचं तिकीटसुद्धा 40 रुपये असल्यामुळं अनेकांनी त्याच्याकडे पाठ फिरवलेली आपण पाहिलेलं आहे. त्याशिवाय या घरांच्या किमतीसुद्धा कम्पेअर टू मार्केट बऱ्यापैकी जास्त असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. याच्यापूर्वी आपण अनेक व्हिडिओमधून आपण बोललेलो आहोत. म्हणून कुठेतरी या घरांना कोणत्या पद्धतीने विकता येईल याच्यावरती सिडकोची नुकतीच एक बैठक झालेली आहे. त्याच्यामध्ये या घरांच्या किमती कुठेतरी कमी करण्यात येणार असल्याचं बाब उघडकीस आलेली आहे. याच्यापूर्वी जे संकीर्ण शुल्क असतं मित्रांनो, मिसलेनियस चार्जेस, ते ऑलरेडी सिडकोने माफ केलेले आहेत सेक्टर क्रमांक 34 आणि 36 येथील घरांचे. परंतु आता तरीसुद्धा जर ही घरे विकली जात नसल्यानं ही सिडकोची घरे धुळखात पडून आहेत आणि पुन्हा याच्यावरती जो काही लागणारा मेंटेनन्स, जसं आपण मागच्या कोकण लॉटरीचा जे काही विरारचा प्रकल्प आहे त्याची माहिती पाहिलेली आहे, तशीच परिस्थिती इथे सुद्धा आहे. सिडकोला अनाठाई खर्च झेलावा लागत आहे. त्यातलं घरांचं देखभाल असेल, त्यांचं मेंटेनन्स, लिफ्टचं मेंटेनन्स, लाईट बिल, सेक्युरिटी हे सगळं सिडकोला झेलावं लागत आहे आणि म्हणून इथेही कुठेतरी सिडकोचं आर्थिक नुकसान होत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आणि म्हणून ते टाळण्यासाठी जर घरांच्या किमती कमी केल्या तर नक्कीच ही घरे लवकरात लवकर विकली जातील आणि जे काही होणारं नुकसान आहे ते टाळलं जाईल असं कुठेतरी सिडकोला वाटत असल्यामुळं या घरांच्या किमती कुठेतरी आता कमी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. या घरांच्या किमती किती प्रमाणात कमी केल्या जातील याच्या संदर्भात अद्याप कुठलंही भाष्य केलेलं नाही आहे. पण नक्कीच या घरांच्या किमती जर परवडणाऱ्या असतील, नक्कीच सर्वसामान्य आवाक्यात राहिल्या, नक्कीच या घरांना मागणी वाढू शकते. माझा एक ऑब्झर्वेशन असं आहे मित्रांनो की तळोजा येथील EWS घरांना मात्र चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे महागृहनिर्माण योजना जी काही आहे त्या संपूर्ण 5 नोट्समधील EWSची घरे ही जवळपास ऑलमोस्ट विकलेली आहेत. पण जी सर्वसाधारण गटाची घरे आहेत, जी LIG उत्पन्न गटाची घरे आहेत, ज्याला आपण सर्वसाधारण उत्पन्न गट म्हणतो, त्या घरांना मात्र हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नसल्यामुळं कुठेतरी ही घरे आता पुन्हा धुळकात पडून राहतील का काय हाही प्रश्न सिडकोसमोर उभा टाकलेला आहे. आणि म्हणून जर या घरांच्या किमती कमी करण्यात आल्या तर नक्कीच या घरांना मागणी वाढू शकते. की मी जसं सांगितलं मित्रांनो की माझं ऑब्झर्वेशन आहे की EWSची घरे जास्त प्रमाणात विकली जात आहेत, LIGची विकली जात नाहीत. तिथेच सिडकोने हीच बाब लक्षात घेऊन पुढील भविष्यामध्ये सुद्धा EWS उत्पन्न गटाची घरे ज्यांची किंमत 20 ते 21 22 लाखाच्या दरम्यान आहे अशी घरे ही विकली गेलेली आहेत, लक्षात घ्या. पण ज्यांची किंमत 30 32 35 पर्यंत आहे अशी घरेही विकली गेली नाहीत. म्हणून लोकांना कोणत्या घरांची गरज जास्त आहे हाही विचार सिडकोने करावा. कोणत्या प्रवर्गासाठी, कोणत्या उत्पन्न गटासाठी जास्त घरांची गरज आहे, जास्त मागणी आहे, हा अभ्यास साधा अभ्यास सिडकोकडून केला जात नाही आणि म्हणून कुठेतरी ह्या सगळ्या बाबी उघडकीस येत आहेत. म्हणून यापुढे सुद्धा जी काही सिडकोने 270 कार्पेट एरियाची घरे बांधली जी 20 ते 22 लाखात आहेत ती घरे मोठ्या प्रमाणात विकली गेलेली आहेत. किंबहुना आज सुद्धा त्या घरांना बऱ्यापैकी मागणी आहे. जे आत्ताची जे काही सिडकोची लॉटरी झाली 3322 घरांची, त्या लॉटरीमध्ये सुद्धा ही गोष्ट अधोरेखित झालेली आहे की EWS उत्पन्न गटाची घरे खाली नाही आहेत, फक्त LIG सर्वसाधारण उत्पन्न गट आहेत तेथील घरेच मात्र मोठ्या प्रमाणात रिकामी असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी सिडकोने पुढे सुद्धा हे बांधकाम करताना या घरांच्या किमती जर आवाक्यात असतील, 25 लाखाच्या आत असतील, म्हणजे 20-22 लाख जर दरम्यान असेल, भलेही घरांच्या कार्पेट एरिया थोडा छोटा झाला तरी चालेल, पण या घरांच्या किमती जर 20, 22, 25च्या आत असतील तर नक्कीच या घरांना मागणी वाढू शकते. आणि ही बाब सिडकोच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण ह्याच्यावरती विचार मंथन होणं अतिशय आवश्यक आहे. अन्यथा तुम्ही LIGची नको नको, ज्या लोकांना घरेच नको त्या लोकांसाठी सिडकोकडून घरे बांधली जात आहेत, पण ती जर ज्यांना घरे खरंच गरज आहे, ज्यांना घरांची गरज आवश्यकता आहे, ज्यांना खरंच घरे घेण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी जर ती घरे बांधली तर नक्कीच सिडकोला अशा प्रकारे आर्थिक नुकसान सहन करावं लागणार नाही. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं दुसरे कारण दिसून येतं मित्रांनो की ते म्हणजे पोझिशन. पोझिशनसाठी जे काही कालावधी सिडकोकडून दिला गेला होता तो पाळला जात नाही. पोझिशनला खूप डिले होता आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी पैसे भरलेले आहेत, ज्यांनी लोन काढून पैसे भरलेले आहेत त्यांना मात्र कुठेतरी आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. आणि म्हणून अशा वेळेस सिडकोने हे लक्षात घेणं आवश्यक आहे की घरांचं दिलेलं पोझिशन जे काही डेडलाईन दिलेली आहे त्या डेडलाईननुसारच त्याचं पोझिशन व्हावं, ताबा मिळावा, अन्यथा पुन्हा अर्जदार नाराज होतील आणि पुन्हा त्याची किंवा निगेटिव्हिटी जी आहे ती पसरू शकते आणि त्याचा फटका नक्कीच सिडकोच्या घरांना बसू शकते. आणि म्हणून कुठेतरी हाही विचार सिडकोने करावा. त्याशिवाय जे काही दळणवळणाच्या बाबतीमध्ये पाहिलं तर तळोजाच्या बाबतीमध्ये जर एरियाचा विचार केला तर MIDCचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचं बोललं जात आहे. MIDC असल्यामुळे तिथे अनेक जण घरे घेण्यास इच्छुक नाहीत असं बोललं जात आहे. पण हा प्रश्न फक्त सिडकोच्या बाबतीत नाही मित्रांनो, कारण तिथे प्रायव्हेट बिल्डरांचे सुद्धा मोठमोठे टावर्स बनलेले आहेत, त्यांना सुद्धा हा त्रास होत असेलच. मग हा जर प्रश्न असेल तर नक्कीच सिडकोने याही गोष्टीवर विचार करावा की ज्या काही MIDCमध्ये प्रदूषण करणाऱ्या कंपन्या आहेत त्याच्यावरती कशा प्रकारे कंट्रोलिंग नाही याचा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, खारघर तळोजा जो काही रोड आहे, जो काही रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्याचं काम बंद होतं, नुकतंच कुठेतरी त्याचं काम सुरू झालंय पण हव्या त्या वेगाने ते काम पूर्ण होत नाही आणि म्हणून कुठेतरी सिडकोच्या या प्रकल्पाला अनेकदा याच गोष्टीचा फटका बसताना दिसून येत आहे. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं म्हणजे तेथील असलेल्या अपुऱ्या सोयीसुविधा किंवा उपलब्ध असणाऱ्या अपुऱ्या सोयीसुविधा म्हणजे पाण्यापासून असतील, पाण्याची सुविधा असेल किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा असणं आवश्यक आहे त्याही त्या ठिकाणी अद्यापही हव्या त्या प्रमाणात डेव्हलप झालेल्या नाहीत आणि त्याच्यामुळे कुठेतरी या प्रकल्पांना फटका बसल्याचं नक्कीच एक ऑब्झर्वेशन आहे. आणि म्हणून कुठेतरी यापुढे सुद्धा सिडकोने घरे बनवताना या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच शक्यतोवर EWS उत्पन्न गटाचे जास्तीत जास्त घरे बांधली जातील, त्यांच्या किमती 25 लाखाच्या आतमध्ये कशा असतील यावर लक्ष केंद्रित करणं अतिशय आवश्यक आहे. कारण सिडकोला जर नफा कमवायचा असेल तर ते उच्च उत्पन्न गटासाठी किंवा MIGसाठी घरे बांधलेली आहेत, म्हणजे व्हॅलीशिल्प आहे तिथले घरे अनेक घरे पडून आहेत, मोठमोठ्या प्रकल्पातील 2 BHK 3 BHK घरे अद्यापही पडून आहेत, त्यांनासुद्धा मागणी नाही आहे, तरीसुद्धा सिडकोकडून पुन्हा त्याच त्याच गटासाठी घरे बांधली जात असल्यामुळं यावर एक खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की जर घरे विकली जात नसतील तर त्या गटाची मागणी नसेल तर घरे का बांधली जात आहेत, हाही खूप मोठा प्रश्न आहे. तर पाहूया मित्रांनो की पुढील काळामध्ये या सिडकोच्या याच निर्णयाचं काय परिणाम होतो किंवा याच निर्णयामुळं घरे विकली जातील का, हेच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.